नमस्कार, मी Vishwnath Wagh, छावा क्रांतीवीर सेना प्रदेश कार्याध्यक्ष. काल या दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीनिमित्त सदाशिव लोखंडे नावाचे शिवसेनेचे उमेदवार या चितई नगरीमध्ये आले होते आणि याच परिसरामध्ये त्यांनी देवाचं दर्शन घेऊन पहिलं उमे मतदार राजाचं दर्शन घेतलं आणि त्यांनी सगळ्याच पहिला त्यांना झटका दिला की तुम्ही गेल्या पाच वर्ष या मतदारसंघात दिसले नाही आणि तुम्ही आत्ता कशासाठी आले? आणि त्याचं प्रश्नाचं उत्तर ते देण्याऐवजी त्यांनी लगेच प पकाडता पाय घातला. म्हणजे याचा अर्थ असा झालेला आहे, यांना आता निवडून द्यावा का नाही ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. सर्वसामान्य जनतेला यांना प्रश्न विचारल्यानंतर जर यांनी प- पाडता काढता पाय घेतला तर पुढच्या पाच वर्ष हे काय प- जनतेला उत्तर देणार आहे हा सर्वात मोठा प्रश्न आहे. हे या- या मतदारांकडे प मतं मागायचा अधिकार, नैतिक अधिकार माननीय लोखंडे साहेबाला उरलेला नाही. हे सर्वसामान्य जनता बोलून दाखवते. फक्त जनता समोर येत नाही, पण जनता मतातून दाखवून देणार आहे का लोखंडे यांना पाडणार म्हणजे पाडणार, भले कोणताही उमेदवार असला चालेल. मोदींना पंतप्रधान करण्यासाठी लोखंडेलाच निवडून दिलं पाहिजे असं काय नाही. एवढा एक खासदार पाडला तरी पण काय लय मोठा फरक पडणार नाही. आणि मोदी पंतप्रधान होण्यासाठी मागच्या पाच वर्षापूर्वी त्यांनी जे आश्वासनं दिलं होतं, शेतकऱ्यांना जे आश्वासनं दिले होते ते कोणती आश्वासनं पूर्ण केलेले नाही. म्हणून मोदी साहेबांना सुद्धा नाही का कुठेतरी आता नाही का पंतप्रधान पदावर ठेवा का नाही हा तरुणांमध्ये आणि ज्येष्ठांमध्ये एक प्र- प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि त्यांच्यासाठीच हे आपण नाही का या आता मतदारसंघामध्ये जे लोखंडे मतं मागत आहे यांना मतं नक्कीच करू नये मतदार बंधूंनी, कारण या लोकांनी पाच वर्ष जर फिरकले नसन, यांचे जर यांनी नाही का यांचे कर्तव्य पार पडलेले नसन तर या माणसाला मतं मागायचा अधिकार कुठंच उरलेला नाही. संगमनेर, अकोला, नेवासा, श्रीरामपूर आणि राहता या तालुक्यांमधून मोठ्या प्रमाणात लोखंडे यांना विरोध होत असून यांना मतदान होणार नाही हे तितकंच खरं आहे. आणि हे पडलेले हे आजच जाहीर करतो. एवढं बोलतो. जय छावा, जय महाराष्ट्र.